आहे पण प्रस्ताव पाठवल्यानंतर ते सादर करून घेतले जात आहेत पण अनुदानाच्या यादीत पुढे पाठवले जात नाही तर त्या का संदर्भाने काय परिस्थिती एक असं आहे की अनुदान जर आपण टप्पा अनुदान म्हणत असाल टप्पानुदान ती सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आता जवळजवळ वर्ष दीड वर्ष ही प्रक्रिया चालली त्याच्यानंतर सुद्धा कोणतरी म्हणत असेल की आम्ही चुकून राहिलं तर ते चुकीचं आहे कारण तुम्ही किती काळ थांबू शकता याला सुद्धा मर्यादा असते तुमच्यासाठी थांबल्यामुळे इतर लोक पुढच्या टप्प्यापासून वंचित होत असतात त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात असंतोष हा पुढच्या टप्प्याच्या संदर्भात झाला कारण मागच्या टप्प्याचं फायनलायझेशन झालेलं नव्हतं असं तुम्ही सारखं सारखं आणत राहिला तर कुठेतरी त्याला कट ऑफ डेट लागते आणि ती डेट घेण्याशिवाय इलाज नाही तारखेपासून निर्णय घ्यायचे असतात आणि त्याच्यामुळे टप्पा निर्णय सुद्धा लवकरच होईल आणि आचारसंहितेच्या पुढे होईल एवढं मी आपल्याला सांगतो प्रस्ताव घेतलेले त्यांना पुढे कधी आपण मुदतवाढ देणार आहोत का किंवा त्याची पुढची प्रक्रिया काय असू नाही आता प्रस्ताव देण्याचा प्रश्न उद्भवत नाही सर कारण प्रस्ताव ऑलरेडी आलेले आहेत आमच्याकडे आणि आलेले असले तर ते त्या मुदतीत आलेले त्यांचा सगळ्यांचा विचार